मल बोलायला टाइम लागते, तूच सांग.
हे पाय, तो दगड म्हणजे इच्छा आणि त्या पाण्यात जे भोवती वर्तुळ होते ना ते म्हणजे गुंड. हा लेका हा आपल्याला समजवणारा त्या इच्छा भोवती घिट्या घालून राहिला काहीही तरी. पाय पाय, हाय अटक्या. इच्छाची आठवण झाली आणि टाकला दगड पाण्यात. इच्छाची आठवण झाली का टाकला दगड पाण्यात. हाय टाकला का नाही? हाय हा, थांब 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 थांब, फोन आला, थांब. अबे भाऊचा फोन आहे, कॉलेजमधून असून तो.
उचल.
थांब. हॅलो, हा भाऊ.
दिन्या, मी भाऊ बोलतोय. काय तुम्ही 3 दिवस झाले कॅफेमध्ये आलाच नाही?
अरे काय सांगू भाऊ, गेल्या 2 दिवसापासून हाही कॉलेजला चालला नाही ना, आम्हालाही कॉलेजला जाऊ देऊन नाही राहिला.
अरे त्या इच्छाला सॉरी म्हणायचं त्या विजयला.
अच्छा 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 अच्छा, इच्छाला विजयाची माफी मागायची आहे काय? अच्छा माफी.
भाऊला सांग माफी वगैरे काही मागू नकोस. तिची वाट वेगळी आणि माझी वाट वेगळी.
हा भाऊ बोला.
हे बघ दिन्या, त्या इच्छेला त्या जॉनीनं अडवलंय.
हा काय सांगता?
असं खोटं सांगायचं त्याला, मग तो विजय धावत इकडे येईल, कळलं का?
का
त्या त्या जॉन्याने रॅगिंगसाठी इच्छाला डबल पकडलं. भाऊ एक मिनिट थांब, विजयशी बोला, विजयशी.
काय झालं बे?
अबे घे तुहीच गाडी समज. हा चाल बे अटक्या, नाही तर इथंच ठेवून तो आपल्याला.
बे चाल चाल लवकर चाल.
चाल. अबे चाल ना बे, किती वेळ लावू राहिला? अबे चाल ना बे. अबे काय आहे? अबे किती वेळ लावू राहिला बे? चाल.
अरे हो ना, चल ना, चल चल
काय हे पाय किती वाजले, चाल. हे पाय हळू चालू.
कुत्र पाहिजो, चाल.
हा हे पाय मी काय सांगतो त्याच्या. हे पाय अबे हे पाय हळू चालू.
काय चाल रे तू चाल
हा मी बस ना तू. अबे आलो. हा अबे शांततेत चालू, हळू चाल.
घे.
हे पाय हळू हळू.
काय थांब
अबे काय सांगू.
लाव रे.
हे पाय शांत.
कुठं आहे तो जाल्या?
चला.
हे पाय हा हे पाय एक मिनिट.
विजय बस, मी सांगतो, बस ना बस, तुम्ही बसा रे.
इच्छा कुठे? जॉनी कुठे? पहिले सांग. पहिले इच्छा कुठे सांग ना यार तू.
हां सांगतो. अरे 3 दिवस झालं इच्छा तुला शोधते, कुठे आहेस तू? अरे इच्छा खूप चांगली पोरगी आहे, पण तिचं दुर्दैव.
का काय झालं
अरे गेल्या 12 वर्षापासून तिची आई तिला ओळखत नाही आणि वडील तब्येतीमुळे काहीच करू शकत नाहीत.
हे तुला कोणी सांगितलं? इच्छा ना श्रीमंतांच्या मुली त्या कधी खोटं बोलू शकतात.
अरे नाही विजया, खरं आहे हे. अरे 12 वर्षापूर्वी आपल्या गावाच्या पुलावरून एक बस नदीत कोसळली.
इच्छा आई वडिलांपासून दुरावली, पण तिची मावशी आहे ना, तिचा डोळा इच्छाच्या इस्टेटीवर आहे. तिच्या जीवाला धोकाही होऊ शकतो. तिला खरंच तुझ्या मायेची गरज आहे, तुझ्या प्रेमाची गरज आहे.
बरं, आत्ता इच्छा कुठे?
अंजलीनं सांगितले 12:30 पर्यंत येते कॅफेमध्ये ती.
नाही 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 भाऊ, इच्छा आली काय आणि गेली काय, तिचा मार्ग वेगळा आणि आमचा मार्ग वेगळा. काय विजय?
गप्प बस.
बरोबर आहे.
कळलं, बस.
चहा पाठव पहिले.
वा, काय अक्कल याची. नाही, मस्तच.
ए लीना, तिथे विजय बसलाय, चल त्याची मज्जा घेऊ. उसको अपना दोस्त बनाते हैं.
हाँ चल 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 चल.
ए आइटम लोग, एक नंबर मजा लेने का क्या?
ए चल उठ.
ए उठ बोला
उठ
अब देख मजा.
बस बाबा, आता काय.
ए तू मला ओळखलंस का? तू बटन खोलता है या मैं खोलू?
हे मुझे तो पहचाना ही होगा, रुबी हूँ रुबी. मला तर ओळखलंच असेल. अगं बाई, माझं
ए भवाने, उठ उठ, तुला वेगळं सांगावं लागेल. उठा. यापुढे जर माझ्या विजयाच्या जवळ दिसलात तर गाठ माझ्याशी आहे, कळलं तुम्हाला तिघींना?
हा इच्छा.
हॅलो दिन्या.
बोल ना.
ऐक ना, आज जे काय मी विजयला म्हणाली, तू तर तिथे होतातच, तुला तर सगळं माहिती आहे.
हो.
आणि मी खूप वाट पाहिली त्याच्या उत्तराची, पण त्याचं उत्तर काही आलं नाही. आणि मला मदत करणारा तू एकच आहेस.
हे बघ इच्छा, तुला काय मदत पाहिजे तेवढं फक्त सांग. मदत झालीच म्हणून समज.
उद्या ना त्याला स्टेडियममध्ये बोलव.
बरं आणतो ना. किती वाजता आणू सांग?
उद्या 10 वाजता.
बरं. हे बघ, काही टेन्शन घेऊ नको, मी मस्त त्याला घेऊन येतो.
बरं.
पण इच्छा, त्याला ना मला जबरदस्ती आणायला लागेल, तो काही तसा येणार नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेव, तो आल्यानंतर त्याला शांतपणे व्यवस्थित समजून सांगण्याची जबाबदारी तुझी, समजलं?
हो.
आणि आता पाय, ते चेहऱ्यावर असे 12 वाजून ठेवले आहे ना, ते जरा हाच बरं, ते बरोबर वाटत नाही. हाच हाच. चल भेटू उद्या.
ओके.
वा विजया वा, गावात सगळीकडे शोधायचं तुले, तू बरोबर जिथं नसाले पाहिजे तिथंच बरोबर सापडतं बी.
मुद्द्याचं बोल.
बर विजय, आज कॉलेजमध्ये काय झालं हे तुलाही चांगलं माहीत आहे आणि मलाही चांगलं माहीत आहे.
मला त्या विषयावर नाही बोलायचं.
काहून नाही बोलायचं आहे?
मला नाही बोलायचं आहे.
काहून नाही बोलायचं आहे? हे पाय विजया, एखाद्यानं आपल्याला प्रश्न विचारला ना तर त्याला उत्तर देणं आपलं काम असते, हो का नाही? अबे मला तर उत्तर दे. <laughs> समजलं मला विजया. कसं आहे माहीत आहे काय, जेव्हा तुझ्याजवळ उत्तर नसते ना तेव्हा तुझे सगळे उत्तर मला बरोबर समजते. इच्छाचा फोन आला होता मला. हे पाय, कोणाला असं तात्काळ ठेवणं, लटकत ठेवणं बरोबर नाही, लक्षात ठेवा. उद्या तिनं कॉलेजला बोलवलं आहे स्टेडियममध्ये सकाळी 10 वाजता भेटासाठी, आणि तू जाणार आहे, लक्षात ठेवा. विजया, तुले आपल्या दोस्तीची शपथ आहे, उद्या तुले जा लागणार आहे.
बर, मी जाईन,
हां
पण एका अटीवर.
काय?
माझ्यासोबत तू यायचं.
ठीक आहे विजया, खऱ्या अर्थानं आत्ता तुही थंडी गुल होईल.
काय?
<laughs> शेकोटी मुळे बे, हे पाय ना शेकोटी आहे का नाही थंडी?
अरे
थोडं तुले थोडं मले, थोडं तुले थोडं मले, आहे का नाही थंडीला आहे बे? थोडं तुले थोडं मले, थोडं तुले थोडं मले, आहे का नाही?
इकडे.
हे पाय, चुपचाप वर जाय आणि तुला सांगितलं त्या प्रकारे सगळं कर, समजलं तुले? हां चल जाय आता वर जाय. अबे ओय, इकडे कुठं चालला? इकडे वर जायचं आहे ना तुले. मॅट झाला का तू?
मला नाही जायचं.
काय नाही? अबे हे पाय विजा, टेन्शन घेऊ नको, इकडं कॉन्फिडन्स द्यायला मी इकडे उभा आहे.
मला नाही जायचं.
अबे मॅट झाला का तुला? एवढं सगळं समजावून सांगितलं रात्री सगळं.
मग तू चल.
अबे ओय, मॅट झाला का बे? सगळ्या जागेवर मला घेऊन जाशील का बे? काही का तू? ए बाय, तू जाय, शांतपणे बोल. तिनं बोलवलं राजा फोन करून, तुला एकट्याला बोलवलं, मला पाहिन तर काय म्हणून ते. जाय जाय वर जाय.
हो.
अबे जाय ना राजा, जाय ना, पाया पडू का आता तुया? जाय ना, जाय ना यार.
अरे अरे हो हो ना.
All the best. हा अबे जाय ना, मी आहे ना इकडे कॉन्फिडन्स द्याले, मी आहे ना, जाय तू.
त्यात का नाहीयेस? मी तुला किती फोन केले, तू फोन का नाही उचलत आहेस? काय झालंय काय तुला? कुठे आहेस तू? हे बघ, जशी रॅगिंग तुला आवडत नाही तशी मलाही आवडत नाही. मी रॅगिंग का घेतली तर तुझं लक्ष माझ्यावर येण्यासाठी. त्याचं मागचा हेतू तुला त्रास होण्यासारखं असं काही नव्हतं. पण माझं प्रेम खरं आहे. मी तुला काल प्रपोज केलं, त्याचं उत्तर हवंय मला. अरे सांग ना, बोल.
पहिलं पहिलं डोळं ग भिडलं, घुसमट घुसमट मन हे वढावलं, माझ्या रोमातुनी, माझ्या रोम रोमातुनी मन हे का
हा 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 हा. ए सुमे, ह्या दोघांचं झालं वाटते. आता आपलं कधी होणार?
ए, काय बोलतेस तू?
विजय आलो रे बा, थांब जरासा.
इच्छा, मी बाहेर जाऊन बसते. तुझी मावशी आली की मी सांगते तुला.
बरं. शॉपिंग करताना किती मजा आली ना आज?
हा म्हणजे काय?
<laughs> अरे सुमन, तू केव्हा आलीस?
आताच मावशी, 10 मिनिटं झाली. इच्छा तयार होत आहे.
हो का?
हां.
मग काय म्हणते कॉलेज?
कॉलेज?
हो मग काय म्हणताय कॉलेज? हा नाही, काय म्हणताय काय कॉलेज?
गायतोंडे.
हा
कॉलेज तर विचारू नका, धमाल करतोय.
मग काय गायतोंडे, तुम्ही सुद्धा कॉलेजमध्ये अशीच धमाल केली असेल नाही?
बाळा, तुझी मावशी आली का मी बघून येतो. थांब. मावशी आली आहे.
काय नैना आली?
लवकर आटप.
<laughs> मॅडम, काही झालं किती झालं तरी मी चारित्र्यवान माणूस आहे.
चारित्र्यवान काय?
हाय मावशी, हाय अंकल.
हाय बेटा.
हाय बेटा. हा हाय बेटा, हाय बेटा, मी आहे ना इथं.
गायतोंडे, कॉलेजला निघालीस?
हो.
आई बाबांना औषधं दिली?
आईला दिली, बाबा आराम करतायत, ते म्हटले नंतर घेतो.
बरं,
चल, आपल्याला वेळ होतोय.
बाय बेटा,
हां हो, बाय
बाय बाय.
Bye
bye बाय.
सांभाळून जा हो.
bye bye.
Gaitonde, मी काय म्हणत होते, आज आपण शंतनूसोबत वकिलांकडे गेलो होतो, तरी सुद्धा वकिलांनी आपल्याला मृत्यूपत्र दाखवलं नाही.
बरोबर नाही दाखवलं.
मला वाटतं शंतनू पूर्णपणे बरा झाला नसावा म्हणून वकिलांनी आपल्याला मृत्यूपत्र दाखवलं नसेल हो.
नाही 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 नाही, छे छे छे. अहो वकील ते वकील, शेवटी ते कायद्याने बोलतात, ते कायद्यानेच चालतात. सहजासहजी ते मृत्यूपत्र दाखवणार नाही आणि बदलणार पण नाही. वकील आहेत ना.
अहो गायतोंडे, या वकील लोकांमुळेच तर कायदा खिशात घातला जातो.
कायदा खिशात?
हो मग.
कसं काय, कसं काय?
अहो त्या वकिलापुढे पैसे फेका, मग बघा काय होतंय ते.
पण नक्की काय होणार मॅडम?
हे बघा, वीणा मेंटली रिटायर्ड आहे, त्यामुळे शंतनूने नैनावतीसोबत दुसरं लग्न करून मृत्यूपत्र सुद्धा बदलता येईल की.
हां म्हणजे
म्हणजे मृत्यूपत्र सौ नैनावती शंतनू पाटीलच्या नावावर असेल.
शंतनू, हा हा, करेक्ट करेक्ट करेक्ट.
काय म्हणता?
पण तुम्ही दुसरं लग्न केल्यावर मग माझं काय?
अरे माझ्या राजा, ते करंट अकाउंट आहे आणि आपलं सेव्हिंग अकाउंट आहे. करंट अकाउंट हे कधीही बंद पडू शकतं, पण सेव्हिंग अकाउंट हे असंच आयुष्यभर चालू राहील.
काय बोलला तो? मला तर करंटच लागला.
मग इच्छा, आज काय खाण्याची इच्छा आपली?
विजय, माझी इच्छा आहे की तुझ्याबरोबर दूर तळ्याकाठी किंवा समुद्राकाठी प्रेमरंगात डुबायचं आहे.
ऐक आप विजय, विजय, हॅपी बर्थडे.
बर्थडे,
अरे
नाही तुले काय वाटलं मी भुललो? हो, माझ्या सगळं लक्षात असते बाबू.
तोच विसरला होता पण
नाही, पण हे
हा?
हिच्या नादामध्ये.
नाही नाही हो, पण तुम्हाला कसं कळलं की माझा बर्थडे वगैरे?
बाबू आपण लहानपणापासून सोबत आहे ना. हा काऊन चाल का? अबे दे ना बे चाकू त्याले.
हॅपी बर्थडे विजय.
हा समजलं त्याले.
कळलं त्याले.
बोललोच तर नाही.
हा तरी समजलं. चल हा रेडी.
कापू
हा happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Vijay, happy birthday to you. हा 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 तू अबे चल जाय तुले का काही.
मले बे
<laughs> नाही नको मला, नाही पाहिजे.
हां हा ना,
अबे नाही पाहिजे ना. अबे नाही पाहिजे सांगितलं नाही एकदा.
अरे काय
विजय एका लहानपणापासून एकत्र आहो आपण, एका ताटात जेवतो नेहमी. आणि लेखा आज लेखा तुझ्या वाढदिवसाच्या दिवशी केक भरवला हिले.
नाही नाही, सॉरी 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 ना, सॉरी ना.
नाही नाही वा लेखा वा. नाही सॉरी काय सॉरी, पण लय मस्त वाटलं बे.
हां हां, हे बरोबर आहे अगदी. नाही करेक्ट आहे. ए मॅडम आल्या, उभा राहा. Good morning madam.
Madam.
Good morning. Sit down, sit down.
Thank you madam. गप ना.
बरं, मी एक जरुरी अनाउन्समेंट करायला इथे आली आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहेच की उद्या आपल्या कॉलेजचा अॅन्युअल डे आहे म्हणून.
हो.
समजलं. तर मला असं सांगायचं आहे की उद्याच्या ॲन्युअल डेसाठी आपल्या काही विद्यार्थ्यांमध्ये काही विविध गुण असतील, म्हणजे कोणी जर गात असेल, कोणी डान्स करत असेल, कोणी अभिनय करत असेल, तर त्यांनी आपली नावं आपले लाडके, <laughs> विशेषतः <laughs> माझे लाडके, <laughs> सायलेन्स सायलेन्स सायलेन्स, आपले लाडके डोईफोडे सर <laughs> ह्यांच्याकडे आपली नावे नोंदवायची आहेत. जी मुलं आपली नावे नोंदवतील त्यांनाच आपल्या अंगचे कलागुण दाखवायची संधी जरूर मिळेल. आणि हा जो काही उत्साह आहे, आहा, असाच उत्साह उद्या आपल्या ॲन्युअल डेला सगळ्यांनी दाखवा आणि उद्याचा दिवस आपण अगदी आनंदाने पार पाडूया. ओके? आहा.
ए बस खाली. ए बाय.
जानी भाई, लगता है बुरी नौबत आ गई अपने पे.
हाँ
ऐसा लगता है कैंपस के बाहर अड्डा मारना पड़ेगा अपने को.
क्यों?
अरे इच्छा भी गई, ऐसा लगता है कॉलेज का अड्डा भी जाएगा. लेकिन वो शाणे विजय ने बहुत बड़ा डाव मारा अपने को, साला खाली चिल्लर गिनने के लिए छोड़ दिए. लाइक क्या?
साला वो इच्छा इतना उड़ती क्यों है रे? हाँ वो ये तो नहीं ना जिसका बड़ा इंडस्ट्री है?
हाँ भाई वही.
मैं नसरुद्दीन के साथ गया था एक बार वहाँ पे, उसकी मौसी है ना, वो पूरा कारोबार संभालती है। वो साले बहुत बड़ी चालू चीज़ है, पता है तेरे को?
अरे भाई चालू चीज तो अपने को बहुत पसंद है ना.
<laughs> क्यों?
क्यों मालूम? क्योंकि चालू चीज पे ज्यादा मेहनत नहीं करनी पड़ती ना भाई.
साला
भाई चालू चीज को चालू रखना अपना काम है.
साला जाएंगे क्या रे उधर? चल चल जाएंगे।
ये भाई कॉलेज में, लेकिन आज एनुअल फंक्शन डे है ना,